गाडी उभी केली तर ही दोन लेकरं दोघा मायले बापाच्या आणि माईच्या मोरी एक एक त्या तोंडाकडेच बघत होतं. मोकाळीतच पालतं पडलं ह्या दोन लेकर. नाही नाही नाही, ही आयतनाच पडलेली होती. आम्ही काढलं यांच्या डोसक्यातलं आयतन, ते चिकटलेलं हे.
बघणारे म्हणले पिशवी उडाल्यासारखे 20 फूट उडाले, पुन्हा पडले खाली.
हा.
ती पोरगी पुढं समोर होती आणि ही मध्ये होती.
लेकराली काय होतच नाही, लेकराली काय होतच नाही जास्त करून, म्हणजे ते लोक
काय केलं काल तातडीनं दादाला कळालं माऊलीचं निधन झालं त्यांच्या मंडळीचं.
हो ना.
तर कालच 10 लाख रुपये विष्णू दामोदर सुदे यांच्या नावावर ट्रान्सफर करून दिले.
काय भूमिका आहे?
दिनांक 22ला आपल्या ताईचा मृत्यू झाला. पण कुठली गोष्ट मृत्यू झाला ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, कारण हे दोन लेकरं उघड्यावर पडले. आणि आता विष्णूदादा सुद्धा अजितदादांनी शिफारस केली. आम्ही लातूरून मी, ईश्वर मुंडे सर, संजय भाऊ दौंड, आम्ही त्यांना लातूरला ॲडमिट केलं, पण तिथं उपचार चांगल्या पद्धतीने मिळणार नाहीत असं अजितदादांना वाटलं, म्हणून त्यांनी रुबीला त्यांना ॲम्ब्युलन्स करून आम्ही तिथं ॲडमिट केलं. त्यांची प्रकृती सुधारत आहे, लवकरच त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी आम्ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थनाही केलेली आहे आणि डॉक्टरही खूप प्रयत्न करीत आहेत. रोज एक फोन आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब रोज आढावा गेलेत की प्रकृतीत सुधारणा झाली का, काय झालं काय नाही. आणि त्यानंतर एक काहीतरी देणं लागतो की इतकं त्या माऊलीचा मृत्यू झाला, लेकरं उघड्यावर पडले, म्हणून काल तातडीनं दादांनी आदेश दिला की 10 लाख रुपये, 5-5 लाख रुपये दोन्ही कन्येच्या नावानं असावे. पण ह्या मुली लहान आहेत, आई वारलेली आहे आणि त्यांचे वडील दवाखान्यात ॲडमिट आहेत, गार्डियन कोणीतरी सही करायला लागतो, म्हणून आम्ही सदरील 10 लाखाची रक्कम विष्णू दादा सुदे यांच्या खात्यावर जमा केलेली आहे. आणि आज आम्ही त्यांना भेट द्यायला आलेलो आहोत. आणि अजितदादांचा असा निरोप आहे की दोन लेकरं आहेत ह्या मुली, ग्रॅज्युएटपर्यंत ज्यांचं शिक्षण येईल, किती शिकू द्या मुली, मुलींनी खूप शिकावं अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. आणि त्या मुलींच्या शिक्षणाचा खर्च राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अजितदादांनी सांगितले घ्या. आपले शिक्षण संस्था चालक आदरणीय मुंडे साहेब आहेत, संजय भाऊ दौंड साहेब आहेत, आम्ही सगळी जबाबदारी घेऊन पक्षाच्या कानावर, अजितदादाच्या कानावर घालू आणि कुठलीही किंतु परंतु मनात न आणता आम्ही सरळ हाताने अजून मदत करू.
सर, जे प्रश्न आहे राज्याचे, पण काय सांगतात?
राज्य सरकारने आमच्या पक्षानं सांगितले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अजितदादा पवारांनी दादांनी सांगितले की आपण घेऊ. सरकारनं जबाबदारी घेण्यापेक्षा आम्ही नैतिक जबाबदारी स्वीकारून आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब घेतील.
सदरील बाळांच्या आईचा मृत्यू झाला लातूर ह्या ठिकाणी, त्यावेळेस या कुटुंबाने 3.5 लाख रुपये स्वतः खिशातून भरले, ती रक्कम आपण परत करणार आहात का?
परत रक्कम करणार आहेत व्हॅन सहित.
त्या ज्या ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना दवाखान्यात नेलं त्यात ईश्वर मुंडे साहेब फॉलोअप घेत आहेत. आपण त्यांना विचारा की सर्व रक्कम वापस मिळणार.
साहेब, शनी की त्या ठिकाणी जे ताफ्यातील गाड्या आहेत ते आज सांगण्यात पुढे गेलं, मात्र कुणाच्या गाडीनं या ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचवण्यात आलं आणि स्थानिक नागरिकांनी आरोप केले की ताफ्यातील कोणीतरी व्यक्ती, स्थानिक जे काही ताफ्यातील कोणतरी व्यक्ती कर्मचारी त्यांनी संबंधित वापस येऊन या चिमुकल्यांना किंवा अपघात ज्यांना झाला त्यांना सुदे कुटुंबाला दवाखान्यात पोहोचायला पाहिजे होतं.
काय झालं की हा जो विष्णू दादाचा ऍक्सिडेंट झाला त्यावेळेस हनुमंत दादा होते तिथं. त्यांनी आमच्या पक्षाचेच प्रमुख नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, सभापती आहेत, त्यांनी ताबडतोब दवाखान्यात न्यायची सोय केली आणि दादांना कळेपर्यंत ताफा हा 10 किलोमीटर पुढे गेलेला होता. म्हणून आमचे ज्येष्ठ नेते आहेत, यांनी स्वतः त्यांना दवाखान्यात नेलं आणि प्रथम उपचार करून लातूरकडे पाठवलं.
या जे बालक आहेत आज जर पती अपंगत्व आले त्यांना कायमचं, जरी वाचले तरी अपंगत्व आलेलं आहे आणि पत्नीचा मृत्यू झालेला आहे, तर यांची जिम्मेदारी महाराष्ट्र शासन आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पूर्ण जिम्मेदारी स्वीकारतील का?
निश्चितच, कारण आपल्या सरांकडे त्यांची नोकरी चालू आहे. त्यांना आता ते दुरुस्त होऊन यावेत म्हणून आपण परमेश्वराकडेही प्रार्थना केलेली आहे. आल्या
येतं तर त्यांना वाचवण्यासाठी अजित पवार साहेब काय प्रयत्न करतायत का?
अजित पवार साहेब यांनी
काय समजते कशा प्रकारे परिस्थिती होती त्या दिवशी?
घटना घडली त्या दिवशी आम्ही अंबाजोगाईला नव्हतो, आम्ही पण म्हणजे बर्दापूरला त्या ठिकाणी होतो. बर्दापूरवरून दादांचा ताफा लातूरकडे निघाला आणि लातूर शहरामध्ये गेल्यानंतर आम्हाला ते मोबाईलवरती ज्यावेळेस मी पाहिलं त्यावेळेस मी अध्यक्ष आमचे राजेश्वरबाबा चव्हाण यांना सांगितलं की अशीच घटना घडलेली आहे, कदाचित दादांना कल्पना नसावी. मग आम्ही माहिती घेतली तर ते हे म्हटल्याप्रमाणे ताफा फार पुढे निघून गेलेला होता आणि योगायोगानं त्या ठिकाणी हनुमंतराव आमचे सभापती साहेब हे तिथून चालले होते आणि त्यांनी तात्काळ घटना पाहिली आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते छोट्या मुलीनं नंबर त्यांना ज्यावेळेस काढून दिला त्यावेळेस त्यांनी मग पुढं ईश्वर सरांना कल्पना दिली आणि त्या दोन्ही जखमींना, चारही जखमींना, मला वाटतं आईला आधी पुढं आणलं होतं. मी डॉक्टरांशी संपर्क केला, डॉक्टर किनीकर म्हणून जे आहेत सह्याद्री हॉस्पिटल लातूर, त्यांनी तात्काळ त्यांच्यावर उपचार चालू केले. पण त्यांनी मला सांगितलं होतं की बा म्हणजे त्या महिलेची प्रकृती भाऊ खूप गंभीर आहे आणि आम्ही माझ्या परीने जेवढं शक्य, म्हणलं सर तुम्हाला जेवढं शक्य आहे, तुम्ही डॉक्टर आहात, तेवढं तुम्ही प्रयत्न करा. दुर्दैवाने त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या पतींना आता याला पुण्याला हलवलेलं आहे. आबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची जेवढी काय चांगली काळजी घेता येईल, ते ICUमध्ये ॲडमिट आहेत आणि रुबी हॉस्पिटल अत्यंत नामांकित हॉस्पिटल आहे. स्वतः अजितदादा पवार साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री हे स्वतः त्यासाठी लक्ष ठेवून आहेत. मी तुम्हाला पुनश्च सांगतो की घटना अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भगिनीचं त्या ठिकाणी दुःखद निधन झालेलं आहे आणि आबांनी सांगितल्याप्रमाणे फुल ना फुलाची पाकळी म्हणून 10 लक्ष रुपयाचा आज त्यांना DD या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. आणि भविष्यामध्ये त्यांच्या मिस्टर जे आमच्या भगिनी गेले आहेत, त्यांचे मिस्टर विष्णूदादा हे त्या ठिकाणी ॲडमिट आहेत, ते लवकरात लवकर दुरुस्त होण्याकरता आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी कमी पडणार नाही एवढी या ठिकाणी फक्त आपल्याला ग्वाही देतो.
ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी त्या ठिकाणी सभापती हनुमंत नागरगोजे हे होते आणि किती वेळ हे कुटुंब विवंचनेमध्ये पडलेले होते आणि किती वाजता आपण त्या ठिकाणी उचलून दवाखान्यात नेण्यात आले?
त्या दिवशी आमदार साहेबाची एक आम्ही त्यांनी बैठक बोलली होती तेलगाव कारखान्यावर आणि त्या बैठकीला आम्ही बैठकीसाठी गेलेलो होतो. मग बैठक मोडल्यानंतर मी इकडं दिंदूडला आलतो काही कामानिमित्तानं आणि मी मागून जाताना हा ताप्यातली अग्निशमकची जी गाडी होती ही फार दूरवर मागं राहिलेली होती आणि ही दादाच्या ताप्याला माहीत नव्हती गाडी कुठं मागं राहिली. दादाचा तापा धारूरला पोहोचला, त्या टायमाला ही गाडी धुनकवड फाट्याला आलेली होती. ह्या गाडीनं ड्रायव्हरचं यंत्रण सुटलं आणि ह्या विष्णूदादाचा आणि विष्णूदादाच्या पत्नीचा दुर्दैव तिथं अपघात झाला आणि अपघात ह्यो भयानक बेकार परिस्थितीत होता. ही रोडच्या साईडला पडलेली होती आणि माझी गाडी मागून गेल्यानंतर तिथं काही कार्यकर्ते सोनीमोयाचे, इकडचे तिकडचे, धुनकवडचे, वडगावचे असे कार्यकर्ते तिथं जमा झालेले होते. त्यांनी मला हात केला, मी गाडी उभी केली तर त्या पेशंटकडे बघितलं मी, तर ह्या दोन मुली दोन्ही त्या ॲक्सिडेंट झालेली महिला आणि पुरुष यांच्या समोर तोंडाकडे बघत बसलेली होती. त्यांची चेहरं सुकून गेलेली होती. हे माझं काळीच त्या लेकरायला बघून पालथं पडलं आणि मी तिथल्या कार्यकर्त्याला सांगितलं की बाबा तुम्ही आता हे पेशंट माझ्या गाडीत मी नेतो, मला गाडीत टाकून द्या. मग मी तिथून वाघमोडे साहेबाला फोन लावला धारूरच्या PIला किंवा असे असे पेशंट इथं रस्त्यावर पडलेले आहेत, मी ह्यांना दवाखान्यात घेऊन यायला तुमची परवानगी कायद्याच्या धोरणानं आहे का, एक माझी जबाबदारी म्हणून मी तिथं PIला विचारलं. मग वाघमोडे साहेबांनी सांगितलं की बाबा बाप्पा तुम्ही जे पेशंट घेऊन यायलात हा आमच्या सगळ्यावर तुमचा उपकार आहे, तुम्ही कुठलीही खंत न पाळता पेशंटला घेऊन या. मग मी पेशंट गाडीत टाकले. हा मुलीपाशी मोबाईल होता, त्याला कोड पडलेला होता. मग ह्या मुलीला विचारलं की बाबा म्हणलं दिदे तुला ह्यातला कोड काढून देता येतो का मला? मग तिनं बरोबर मला कोड काढून दिले. मी त्याच्यातले वैयक्तिक माणसाकडं मोबाईल कोणाच्या तरी आपलेच असतात, मी 2-3 ठिकाणी मोबाईल डायल केले, तोपर्यंत गाडी मी सरकारी दवाखान्यात पोहोचवली. तिथे यंत्रणा रेडीच होती, त्यांनी लगेच मी बाहेर काढायला लावून त्यांना लगेच सलाईन लावून ॲम्ब्युलन्स बोलवून घेऊन हा पेशंट एक पुढं पाठविला आणि दुसरे ॲम्ब्युलन्स बोलविल्यावर हे दुसरा पेशंट आम्ही अंबाजोगाईला पाठविला. मी तिथून ईश्वर मुंडे सरला फोन केला किंवा सर मी इथपर्यंत आणून ही जबाबदारी पाळलेली आहे, इथून मोर्ची तुम्ही पूर्ण दक्षता घ्या आणि या पेशंटला सुखरूप दवाखान्यापर्यंत पोहोचा. तर ईश्वर सरनं फोन करून त्यांच्या संस्थेचे कर्मचारी मग डगे सर असतील आणि मला काही बाकीच्याची नावं नाहीत येणार, 2-4 मास्तर लोक त्यांनी तिथं पाठवली आणि तात्काळ त्यांनी अंबाजोगाईला शिफ्ट केली. मग अंबाजोगाईत नेलो, मी सरला फोन केला, सर परिस्थिती काय? तर सरनी मला सांगितलं की बाप्पा एक पेशंट आपण लातूरला हलविला आहे आणि एक पेशंट अंबाजोगाईमध्ये ॲडमिट आहे आणि मी ह्याला सुद्धा मी लातूरलाच घेऊन जाणार आहे. त्याच टायमाला मला त्यांनी सांगितलं की अजितदादा पवार साहेबाच्या दोन्ही पियाचा संपर्क माझा झाला आहे आणि त्यांनी पूर्ण आपल्याला सहकार्य केलंय. पुढं दवाखान्यात लातूरला सुद्धा दादाचा फोन गेलाय आणि दादानं तिथल्या डॉक्टरला सांगून तिथं व्यवस्थित ट्रीटमेंट चालू केलंय. हा जे गैरसमज झालेला एक ताफ्यातल्या गाडीनं घडलं, ही गोष्ट ॲक्च्युली खरी आहे, पण अजित दादाच्या ताफ्यातली एकच गाडी पाठीमागं राहिली होती, ताफा ह्या धारूरला पोहोचलेला होता. हे ताफ्यातल्या कुठल्याही गाडीवाल्याला किंवा दादाला ह्याची कुठलीही कल्पना नव्हती. हे कुणीही झालं तरी ताफा हा पुढे जाऊच शकत नाही ऍक्सिडेंट झाल्यावर. आणि मी अजितदादा पवार साहेबाचा कार्यकर्ता, धारूर पंचायत समितीचा आज माजी सभापती म्हणून मी माझी जबाबदारी पक्षाची म्हणून मी स्वतः ते पेशंट गाडी आपर्यंत शिफ्ट केले. मग ते असते तरी त्यांनी केलेच असते आणि मी त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून सुद्धा मी माझी जबाबदारी पाळलेलीच आहे.
सर मुंडे सर आहेत आपल्यासोबत आणि ज्यावेळेस दिवशी घटना घडली त्यावेळेस आपण कशा प्रकारे पाठपुरावा केला आणि काय काय मदत केली?
नाही, ही घटना 22 तारखेला घडली. हा शनिवार होता. शनिवारची शाळा सुटल्यानंतर सुदे आपल्या धारूरवरून आपल्या कुटुंबाला घेऊन, पती पत्नी मुलांना घेऊन गावाकडे दिंदूरला यायला लागलेले होते. येत असताना आत्ता सांगितल्याप्रमाणे ताफा आणि ही गाडी ह्याच्यामध्ये 5 किलोमीटरचं अंतर होतं, त्याच्यामुळे ताफ्यातल्या लोकांना कुणाला माहीत नव्हतं. परंतु ही घटना झाल्याच्या नंतर आपल्याच माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून बातम्या आल्या आणि ही ज्यावेळेस कळालं दादांना तर आज माननीय अजितदादा पवार साहेबांनी तात्काळ जिल्हाधिकारी बीड यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की ह्या जखमीचा पूर्ण खर्च हा शासन करणार आहे, तर तुम्ही संबंधित दवाखान्याला सांगून त्यांना कळवा की आम्ही खर्च करणार आहेत. असा निरोप आम्हाला अर्ध्या तासापासून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचे वैद्यकीय सेलचे मदत करणारे महादेव मगर साहेब आणि डॉक्टर नवनाथ जरे साहेब उपसचिव यांनी सांगितलं होतं की तुम्ही सगळ्याला धीर द्या, उपचार करा, एकही रुपया नातेवाईकाला लागणार नाही. परंतु काही गोष्टी तोंडी असल्यामुळं म्हणा किंवा काय लातूरच्या डॉक्टरनी विश्वास ठेवला नाही, त्याच्यामुळं मग ते पैसेच भरायला लावले. परंतु पुन्हा परत आत्ता काल शासकीय पत्र, लेखी पत्र कलेक्टरनी आदेश पारित केलेला आहे की पूर्ण खर्च हा शासनाच्या वतीने करण्यात येणार आहे. जो खर्च भरलेला आहे तो पण परत मिळणार आहे. इथं ॲम्ब्युलन्सनं पुण्याला नेण्यापर्यंत, ॲम्ब्युलन्सनं इथं आपल्या घरी ते पवित्र पार्थिव आणून देण्यापर्यंतचा जो खर्च आहे तो सुद्धा शासनाच्या वतीने करण्यात येणार आहे. घटना घटनाच एवढी दुर्दैवी झालेली आहे की ताईंचा मार डोक्याला इतका जास्त होता की ते इथंच फक्त त्यांचा 2% मेंदू काम करत होता. आपण ज्यावेळेस त्यांचा MRI वगैरे केला तर 2%च मेंदू काम करत होता. एक महिला आहे असं वाटत होतं की स्ट्रगल असते, नशिबाचं जर भाग आहे, वाचले तर म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं 10 लाख रुपये खात्यावर जमा केलेले आहेत. परंतु एक संस्थेचा सचिव या नात्यानं मीही आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगू इच्छितो की अनाथ निराधार 200 मुलांना मी सांभाळतो संस्थेच्या माध्यमातून. तर हे मुलं तर आपल्या परिवारातले आहेत, अशा घटना घडू नयेत, परंतु अशा मुलांची जिम्मेदारी पूर्णपणे आपण घेऊन त्यांना ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण असेल, त्यांच्या नोकरीचं मार्गदर्शन असेल किंवा पुढच्या भविष्यामधलं सगळ्या जिम्मेदारी ईश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं मी या ठिकाणी घेऊन त्यांचं शिक्षण आणि भविष्यामध्ये माझा तोंडून शब्द गेलाय मी किंवा ह्यांचं लग्नाची सुद्धा जिम्मेदारी आम्ही संस्थेच्या वतीनं घेऊ.